श्री शिवाजीराव आढळराव पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेश लक्ष्मण डोके आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. तसेच विद्यालयातील क्रीडा शिक्षक दादाभाऊ गणपत लांडे आपल्या तीस वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने शनिवार दिनांक चोवीस जून रोजी विद्यालयात त्यांचा सेवा गौरव सोहळा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवसेना उपनेते शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. शाळेच्या यशात माझ्या सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा राहिला आहे. शाळेचा नावलौकिक तालुका तसेच जिल्हा पातळीवर नेण्याचे काम शिक्षकांनी प्रामाणिकपणे केले आहे, असे प्रतिपादन दादांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे यांनी मी या शाळेत शिकलो याचा मला अभिमान आहे. शिक्षकांचे संस्कार मी कधीही विसरू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या प्रशासन अधिकारी Shyamal Chaudhari madam, new English स्कूलच्या प्राचार्य शबनम मोमीन मॅडम, विद्यालयाचे नूतन मुख्याध्यापक राजू आढळराव सर, संत ज्ञानेश्वर विद्यालय चासचे माजी मुख्याध्यापक इनामदार सर, लाल बहादूर शास्त्री विद्यालयाचे मुख्याध्यापक लक्ष्मण काळे सर, आंबेगाव तालुका मुख्याध्यापक संघाच्या वतीने विनोद बोंबले सर आणि समन्वयक सुनील वळसे सर, जगदीशचंद्र महिंद्रा विद्यालयाचे मुख्याध्यापक हगवणे सर, इतर शाळांचे शिक्षक, सर्व ग्रामस्थ, सरपंच संगीताताई शेवाळे, उपसरपंच अंकुश लांडे, तानाजी शेवाळे, पत्रकार सदानंद शेवाळे, वडगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी डोके सर व लांडे सर यांचा सपत्नीक सत्कार संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. शिक्षकांच्या वतीने तसेच ग्रामस्थ व नातेवाईक, माजी विद्यार्थी यांच्याही वतीने दोन्ही शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गावशेते सर, सूत्रसंचालन नलावडे सर यांनी केले. उपस्थितांचे आभार नितीन वाघमारे यांनी मानले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
सातत्यानं अभिमान. इनामदार सर, मी तुम्हाला सांगतो, शिक्षण क्षेत्रामध्ये बहुतांशी राजकारणी लोक असतात. मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था या राजकारणाच्याच असतात आणि सगळे राजकारणी शिक्षण संस्थेच्या आपल्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या वेळेला आपलं काम करायला होतं. पण मी माझ्या हयातीमध्ये कधीही कुठल्याही शिक्षकाला माझं धनुष्यबाणाचं काम कर, माझ्या पक्षाचं काम कर असं कधीही सांगितलं नाही. कारण मला माहिती आहे यांचं काम जे आहे, यांची गुणवत्ता जी आहे ती शिक्षण क्षेत्रासाठी, मुलांना घडवण्यासाठी, एक पिढ्या घडवण्याचं काम करायचं आहे. बाकी राजकारण्यासाठी मला कधी ते जमलं नाही, जमणारही नाही. तुम्ही पाहिलं काय काय लोक म्हणतात बाबा काय सरकारचंच आहे, सरकारचं पक्ष. अरे मला आपल्या ग्रामस्थांना इथं उपस्थित असल्या सगळ्या लोकांना सांगावंसं वाटतं, आज माझ्या नावावर शेतीसाठी एकही जमीन नाही, एक शिक्षण संस्थेच्या नावाने ही जी सगळी जमीन आहे ही माझी स्वतःच्या वापरात नाही आहे. माझा प्रपंच माझ्या संस्था, माझा प्रपंच माझ्या संस्थेची प्रगती, हाच माझा प्रपंच मी आतापर्यंत करत आलो.
सरकारची एखादी दीड दोन एकर जागा ती ग्राउंडला असेल तेवढीच, पण बाकी सगळं जे पाहिलं तरी मी स्वतःच्या पैशानं खरेदी केलेल्या जमिनी आणि त्याच्यावरच संस्था उभी राहिलेली आहे. एखादा माणूस म्हटला असताना हे माझी जमीन आहे, मी माझ्या जमिनीतून माझं उत्पन्न घेईन, पण माझ्या दृष्टीनं माझं उत्पन्न म्हणजे हे सगळे विद्यार्थी. आज साहजिकच या दोघांनाही प्रश्न पडला असेल. राजकर सर मध्ये गेले, त्यांना जाऊन मला वाटतं सात आठ महिने झाले नाही, चार वर्ष झाले आणि त्यांचं अजून नवीन आले त्यांच्या जागी. बघा सरकारचं धोरण कसं आहे, चार वर्षापूर्वी शिक्षक रिटायर झाले आणि त्यांच्या जागी अजून भरती झालेली नाही. हे माझ्या दृष्टीनं मोलाचं आणि महत्त्वाचं की असे विद्यार्थी ही संस्था आणि डोके सर आणि त्यांच्या सगळ्या शिक्षक मंडळींनी घडवलेले आहेत. ही खऱ्या अर्थानं कामाची पावती. आज ज्योती अतिशय कठीण कठीण परिस्थितीमध्ये शिकली आणि आज के पी I T सारख्या मोठ्या कंपनीमध्ये सांगू नये पण जवळजवळ पंचवीस तीस लाख रुपयाचा पगार आहे वर्षाला आणि एक चांगल्या पदावर, म्हणजे परदेशातल्या गाड्या, मोठ्या व्हेकल कंपन्यांच्या गाड्यांचं सगळं सॉफ्टवेअर सेफ्टी हे काम इंडियातली प्रमुख म्हणून ती करते, याचा अभिमान यांच्यासारखा अभिमान मला. आणि म्हणून मला खात्री होती ह्या शाळेचा निकाल कधी पडला नाही. इंग्लिश मीडियमची शाळाच आहे. एक शबनम मॅडम आणि डोके सर हे दोघेही माझ्या दृष्टीनं आपापल्या त्या त्या संस्थेचे पिलर आहेत. त्यांना दहावीचा निकाल आहे. मला श्यामल मॅडम सांगायच्या, शबनम मॅडम सांगायच्या, आज निकाल आहे, उद्या निकाल आहे. मनात हुरहुर असायची, पण कुठेतरी खात्री असायची की हो दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा शंभर टक्के निकाल लागाल आणि चांगल्या पद्धतीनं लागेल, ही खात्री आणि हा विश्वास त्या माझ्या शिक्षक मंडळीचा. आणि म्हणून अजून संस्था मोठी व्हावी, अजून संस्था मोठी व्हावी याचं कारण मी जे काय संस्थेसाठी करतोय, मी जे काय या शिक्षण क्षेत्रासाठी करतोय त्याला मोलाची साथ देणारे माझे सगळी शिक्षक मंडळी आहेत. अनेक पिढ्या इथून घडल्या. आता उपसरपंच ही सगळी मंडळी आत्ताच्या जवळजवळ पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष ही संस्था कार्यरत असताना कितीतरी विद्यार्थी ह्या गावातून शिकून गेले, कितीतरी या ठिकाणी पिढ्या घडल्या आणि सगळ्या पिढ्या घडवण्याचं काम आजपर्यंत यशस्वीपणे ज्यांच्या लिडरशिपच्या अंदर झालं ते डोके सर आज रिटायर होत आहेत, लांडे सर.
मग शरद मल्हार असेल किंवा बाकी काही कार्यक्रम असतील, ते सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शाळेचे ह्या शाळेचे लोक आघाडीवर असायचे. मोठ्या मोठ्या तुम्ही बघितलं गॅदरिंगचा कार्यक्रम, इतकं चांगलं नियोजन कुठल्याही प्रकारचं कोरिओग्राफर न नेमता सगळ्यात जास्त चांगले कार्यक्रम ह्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सादर केले. त्याचं मार्गदर्शन सगळ्या शिक्षकांचं असायचं. आम्ही अभिमानानं पाहायचो. बरेचसे लोक लांडेवाडीच्या हायस्कूलचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी यायचे. मला तर अभिमानानं सांगावं असं वाटतं की एक वर्ष तर इतका चांगला कार्यक्रम झाला, पेठच्या ग्रामस्थांनी तमाशा गावामध्ये तमाशा ठेवण्यासाठी आपल्या शाळेचा कार्यक्रम ठेवला होता आणि तो कार्यक्रम चांगला झाला. डोके सर आणि लांडे सर निवृत्त जरी झाले असले तरी त्या शाळेचे, ह्या संस्थेशी त्यांचे ऋणानुबंध कायम राहतील. मी आता रिटायर झालो, माझा काही संबंध नाही असं ते त्यांच्या मनामध्ये येणार नाही. संस्थेचे संबंध, संस्थेचं मार्गदर्शन असं चालू राहील त्यांच्याकडनं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या निमित्तानं उपस्थित असलेले सगळे ग्रामस्थ असतील, त्यांचे नातेवाईक असतील, सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाला बराचसा उशीर झाला आहे, त्यांच्या अजून मनोगत आपले ऐकायचे, त्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. एवढंच या ठिकाणी बोलून थांबतो. धन्यवाद.
श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या या शिवसंकुलामध्ये आज माझ्या आणि माझे सहकारी श्री लांडे सर यांच्या सेवापूर्तीनिमित्त गौरव सोहळा संपन्न होत आहे. त्या गौरव सोहळ्याचे अध्यक्ष आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेना नेते, माजी खासदार आदरणीय शिवाजीरावदादा आढळराव पाटील, धर्माचार्य हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे, गावच्या सरपंच संगीताताई शेवाळे, गावचे उपसरपंच अंकुशभाऊ लांडे, उपस्थित सर्वच क्षेत्रातील मान्यवर आणि विद्यार्थी मित्र, दादांनी आपल्या शैक्षणिक कार्याची मुहूर्तमेढ एकोणीसशे सत्त्याऐंशी साली श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून आणि मराठी माध्यमाचं विद्यालय सुरू करून केली. ह्या विद्यालयामध्ये आमचे नाना मारुतीनाना डोके आणि आप्पासाहेब आढळराव यांची गाड्याच्या माध्यमातून मैत्री होती. आप्पासाहेबांनी नानांना सांगितलं की आमच्या विद्यालयामध्ये शिक्षकाची शाळा रिक्त शिक्षकाची जागा रिक्त आहे. आणि तेव्हा नाना आणि मी इथं येऊन बीडी सरांना भेटलो. बीडी सरांनी साहेबांकडे शिफारस केली आणि अठ्ठ्याऐंशी साली, फेब्रुवारी अठ्ठ्याऐंशी साली मी ह्या विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून रुजू झालो. माझं जे काम आहे ते प्रामाणिक करणं हा स्थायीभाव होता.
कसा उगवला अचानक घडतंय. एका डोळ्यामध्ये हसू आहे, दुसऱ्या डोळ्यामध्ये आसू आहे. खूप काय बोलावंसं वाटतं, परंतु शब्द स्तिमित होत आहेत, विरतायत, भिजून जात आहेत. आज खरं तर या संस्थेची एकोणीसशे सत्याऐंशीला जेव्हा स्थापना झाली तेव्हा मनात एक भावना तयार झाली की माझ्या गावची ही संस्था आहे, माझ्या गावची शाळा आहे आणि या शाळेमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने सेवा करायची संधी मिळावी. तो विचार घेऊन मी दादांकडे गेलो. दादांनी त्या क्षणी माझा विश्वास टाकला आणि मला ही शिक्षण क्षेत्रातील संधी करण्याची एक उमेद दिली. दादांचा हा विश्वास शिवाजी आढळराव पाटील विद्यालयातील आमचे प्रमुख डोके सर व सहकारी त्या विश्वासाला तडा न देता तो कायम विश्वास मनात बाळगून हवे ते काम सातत्याने करत गेलो, करत गेलो, करत गेलो, करत गेलो आणि करत राहू असा एक आजही आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मनामध्ये दादा तो विश्वास आहे, भविष्यातही असेल. आमच्या हातून आज जी सेवा झाली ती सेवा खऱ्या अर्थाने या शिवसंकुलासाठी, या शाळेसाठी, या गावासाठी, या गावातील विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी ही सेवा होती. ती फक्त कुटुंबापुरती किंवा पै पाहुण्यांपुरती नव्हती. सर्वाधिक जास्त वेळ आम्ही या शाळेसाठी दिला. तन मन धन एकाग्र करून ही शाळा घडवण्याचा प्रयत्न केला. आमचे मुख्याध्यापक डोके सर नेहमी आम्हाला म्हणायचे, शाळा आपल्यासाठी नाही आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे. आपण विद्यार्थ्यांसाठी आहे, शाळेसाठी नाहीये. तेव्हा एक विचार मनात पक्का झाला. सर्व सहकाऱ्यांनी एकमेकाला साथ देऊन गेली अनेक वर्ष विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतली. जिल्हा पातळी असेल, राज्य पातळी असेल, नवे नवे विविध क्षेत्रामध्ये ते काम आम्ही दादा तुमच्या विश्वासावरती करत गेलो. कारण आपण दिलेला विश्वास हा सार्थ विश्वास ठरवण्याचं काम केलं. यावेळी आम्हा डोके सर आम्हाला समाजकार्य असेल, नातेगोते असेल, पै पाहुणे असतील, घर परिवार असेल, याकडं कमी वेळ देता आला.
कुठं राहतात? चाकणचा.
त्या परिवाराचं हे आमच्या दृष्टिकोनातून खरोखर आभार मानणं उचित आहे की त्यांनी आम्हाला एवढ्या मोठ्या प्रदीर्घ काळामध्ये साथ दिली. खरं तर आम्हा सेवा करणाऱ्या लोकांची दोन कुटुंब, मी सेवा करतो ती माझी संस्था नव्हे, ते माझं कुटुंब आहे, ती शाळा माझं कुटुंब आहे. आणि या कुटुंबातील आम्ही असणारे डोके सर असतील, थोरात मॅडम असतील, त्यानंतर राजू आढळराव सर आहेत, बी एस वाघमारे सर आहेत, नितीन वाघमारे सर आहेत, कोरडे सर आहेत, पवार मॅडम आहेत, त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेले माझे सहकारी रामो सर आहे, रासकर सर आहे, गाडीलकर मॅडम आहेत, अशोक मामा आहे, त्यानंतर शिवाजी मामा आहे, त्याबरोबर आज शंकर मामा आहे, भागा मामा आहे. हे सगळं आमचं कुटुंब आहे. आणि या कुटुंबाचा प्रत्येक भाग हा प्रत्येक ठिकाणी उभा होता, म्हणून आम्ही हे सगळं करू शकलो. दादा, हे सगळं या कुटुंबाचं फार मोठं योगदान आहे.